असा प्रदेश कोणता जिथे आहे कापूस, सोयाबीन, संत्रा, पण सूतगिरण्या बाहेर, प्रक्रिया प्रकल्प बाहेर? असं ठिकाण कोणतं जिथे आहेत महाराष्ट्राची 3/4 वने, 3 व्याघ्र प्रकल्प, 13 राष्ट्रीय उद्यान, तरीही पर्यटनाचा मोठा प्रकल्प नाही? असा ठिकाण कोणतं जिथे आहेत महाराष्ट्राची 2/3 खनिजे, पण उद्योग नाहीत?
कोळसा, मॅग्नीज, डोलोमाइट भरभरून खनिज विदर्भात, उद्योग मात्र विदर्भाबाहेर, रोजगार मात्र विदर्भाबाहेर. ही लूट कुठवर चालू देणार? सर्व काही आमच्याजवळ असताना आमची मुलं नोकरीसाठी कधीपर्यंत दारोदार फिरणार?
कोळसा, मॅंगनीज, डोलोमाइट खनिजांच्या भरभरून खाणी विदर्भात, पण उद्योग विदर्भाबाहेर, रोजगार विदर्भाबाहेर. ही लूट कुठवर चालू देणार? सगळं असूनही आमची पोरं नोकरीसाठी दारोदार फिरणार. रस्त्यांचा अनुशेष 20,000 किलोमीटर. IIT, IIM सारखी दर्जेदार सरकारी शिक्षण संस्थाने तिकडे, विदर्भाच्या विद्यार्थ्यांना फक्त खाजगी कॉलेजेस. विदर्भात 3 ते 5 लाख नव्या रोजगार निर्मितीचा सर्वात मोठा प्रकल्प म्हणजे MIHAN, multi modal international hub airport at Nagpur. MIHAN म्हणजे विदर्भाचा भाग्योदय करणारा प्रकल्प. पण आज इथं कामं अर्धवट आहेत, कारण महाराष्ट्राच्या सरकारजवळ विदर्भासाठी पैसा नाही. विदर्भ ज्याचा उल्लेख वेद आणि पुराणात सापडतो. वनवासात जाताना श्रीराम, लक्ष्मण, जानकी यांचे जिथे निवास होते, रुक्मिणी हरण जिथे घडलं, पांडवांनी जिथं अज्ञातवास पूर्ण केला, महाकवी कालिदासानं जिथं संस्कृत काव्य मेघदूतमची रचना केली, इतिहास संशोधक चीनी पर्यटक ह्युएन सांग यानं ज्याच्या श्रीमंतीचं वर्णन केलं तो विदर्भ, शिवरायांच्या मातोश्री जिजाऊ यांचं माहेर घर, नागवंशीय गोंड राजे आणि नागपूरकर भोसले यांचा विदर्भ.
स्वातंत्र्यपूर्व काळात जिथून राष्ट्रभक्तांच्या आंदोलनाचे सूत्रसंचालन होत असे, डॉक्टर हेडगेवार, गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, विनोबा भावे, प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज, डॉक्टर पंजाबराव देशमुख अशा थोर नररत्नांची खाण म्हणजेच विदर्भ. जिथं क्रांतीचे महासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लाखो अनुयायांसमवेत धम्मदीक्षा स्वीकारली होती. ब्रिटिश राजवटीतले सेंट्रल प्रॉव्हिन्सेस अँड बेरार राज्य स्वातंत्र्यानंतर 1950 साली झाले मध्य प्रदेश. राजधानी मात्र नागपूरच राहिली.
1956 साली राज्य पुनर्रचना आयोग फजल अली कमिशनचा हा रिपोर्ट आला. काय म्हणतो हा रिपोर्ट? विदर्भ हे स्वतंत्र राज्य केलं तर ते एक स्वयंपूर्ण राज्य असेल असं स्पष्टपणे सांगणारा हा रिपोर्ट आहे.
मात्र झालं उलटच. 1960 साली विदर्भाला महाराष्ट्र राज्य सामील करण्यात आलं आणि इथूनच संपन्न विदर्भाला ओहोटी लागली. भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी याचा विरोध केला होता. त्या द्रष्ट्या महामानवानं विदर्भातील जनतेला या धोक्यापासून सावध राहण्याची पूर्वसूचना दिली होती आणि झालेही तसेच.
या विदर्भाच्या कापूस बाजारात विदर्भाच्या शेतकऱ्यांच्या किती गाड्या आल्या यावरून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचे भाव ठरायचे. पण आज ते दिवस विदर्भाचे गेले. जिथे हिरे मोती पिकल्या जायचे त्या ठिकाणी आज फक्त धूर दिसतोय.
ब्रिटिश राज्यकर्त्यांवर विदर्भाच्या शेतकऱ्यांचे पैसे उधार किंवा कर्जाच्या रूपानं राहत असत. ते नंतर ब्रिटिशांना विदर्भाला परत करावे लागे. म्हणजे इंग्रजांना कर्ज देणारा विदर्भाचा शेतकरी आज स्वतः कर्जाच्या खाईत आहे.
आपल्या विदर्भाला जुनं वैभव पुन्हा मिळू शकतं, पण त्याकरता पहिलं पाऊल वेगळ्या विदर्भ राज्याची निर्मिती.
विदर्भाची प्रवाही सिंचन क्षमता झटक्यात वाढू शकते. 55 लाख हेक्टर पैकी 35 लाख हेक्टर जमीन सिंचित होऊ शकते. शेतकऱ्यांचे उत्पन्न प्रति हेक्टरी 30,000 रुपयांनी वाढू शकते. म्हणजे विदर्भाच्या शेतकऱ्यांना तब्बल 11,000 कोटी रुपये दरवर्षी जास्तीचे मिळतील. हक्काची बाजारपेठ इथंच मिळाली पाहिजे. इथंच प्रक्रिया आणि इथूनच ब्रँडिंग झालं पाहिजे. तर 5 लाख नवे रोजगार मिळतील. विदर्भाच्या कोरडवाहू जमिनीत सेंद्रिय शेती केली तरच युरोपियन राष्ट्रांकडून चांगले भाव मिळतील. एकट्या बांबू आधारित प्रोसेसिंग युनिटमुळे 1 लाख नवे रोजगार येऊ शकतात.
विदर्भाच्या खाणीत 50 ते 75 हजार कोटींची गुंतवणूक आणली जाऊ शकते. ऑस्ट्रेलियन मॉडेलवर थेट 5 लाख नवे रोजगार मिळू शकतात. इको टुरिझमसाठी 1000 कोटी रुपयांची गुंतवणूक आणि 5 लाख लोकांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रोजगार शक्य आहे. याचाच अर्थ वेगळा विदर्भ झाल्यानंतर ठराविक कालावधीत विदर्भाच्या 10 ते 15 लाख तरुणांना इथेच हक्काचा रोजगार मिळेल. म्हणजे बेरोजगारीला बाय बाय करून आमच्या तरुणांना सन्मानानं जगता येईल.
विदर्भाच्या जनतेला आता हे महाराष्ट्राचं सरकार न्याय देऊ शकत नाही. महाराष्ट्राच्या तिजोरीत विदर्भाच्या विकासासाठी पैसा नाही. अरे विदर्भाच्या जनतेसाठी प्रेम नाही, स्नेह नाही. विदर्भ म्हणजे या नेत्यांना वसाहत वाटते. विदर्भ शोषण करण्यासाठी सुपीक भूमी वाटते.
विदर्भाचे लोकच विदर्भाचं भलं करू शकतात. आपणच आपला विदर्भ करू शकतो संपन्न. एकच उदाहरण देतो, बघा आणि निर्णय घ्या.
विदर्भात तयार होते 4500 मेगावॉट वीज. मात्र विदर्भाला गरज आहे केवळ 1200 किंवा 1500 मेगावॉटची. महाराष्ट्रात राहून ती सुद्धा मिळत नाही. वेगळ्या विदर्भ राज्याला स्वतःची गरज भागवून उरलेली वीज उंच दरात विकता येईल. 8 ते 12 हजार कोटींची मिळकत होईल.
कसा असेल आपला विदर्भ? सुखी, संपन्न आणि आदर्श, जिथं वाळवंट किंवा दुष्काळ नसेल, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीला पाणी, प्रत्येक घराला वीज, प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण, प्रत्येक बेरोजगाराला रोजगार, जिथं कोणीही आत्महत्या करणार नाही, जिथं कोणीही कुपोषणाचा बळी जाणार नाही.
विदर्भाचं आंदोलन राजकीय नाही. हे कुणाला आमदार, खासदार किंवा मुख्यमंत्री बनवण्याकरता नाही. विदर्भाची निर्मिती ही सामाजिक आर्थिक परिवर्तनाकरिता आहे. विदर्भातल्या दीन दलित, गोरगरीब, आदिवासी, बेरोजगार विद्यार्थी आणि शेतकरी यांच्या जीवनामध्ये सामाजिक आर्थिक परिवर्तन करण्याची ही चळवळ आहे. नाहीतर आज हालत खराब आहे. नक्षलवादाची धग वाढत आहे. सामान्य आदिवासी भरडल्या जात आहे. बेरोजगार वाढतीवर आहेत. खेडी ओस पडतायत आणि शहरं बकाल वस्त्या झालीत. असाच सुरू राहिलं तर कुणाला सांगून देखील पटणार नाही की हाच विदर्भ कधी काळी संपन्न आणि समृद्ध होता.
आता या विदर्भातल्या तरुणांनी उठायचं आहे. माझा विश्वास आहे की लहरों से डरकर कभी नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. आता एकच नारा, स्वतंत्र विदर्भ. स्वतंत्र विदर्भ म्हणजे आमचा विकास, स्वतंत्र विदर्भ म्हणजे आमच्या चेहऱ्यावरचा आनंद, स्वतंत्र विदर्भ म्हणजे आमच्या कच्च्या बच्चांचं भावी समृद्ध भविष्य. आणि म्हणून उठा, एकच नारा बुलंद करा, स्वतंत्र विदर्भ राज्य हा आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे.
जय विदर्भ.
जय विदर्भ.
जय विदर्भ, जय विदर्भ.
कोटि कोटि सूखे कंठों से निकली है.